मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद.
राहुल गांधी मुर्दाबाद.
राहुल गांधी
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल गांधी मुर्दाबाद.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा आज AI असा व्हिडिओ बनवून टाकला आहे. त्या व्हिडिओबद्दल आम्ही सर्व महिला आघाडीच्या वतीने निषेध करत आहोत. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर साहेब व संध्याताई यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कार्यक्रम ठेवून ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. जे राहुल गांधी यांनी जो नरेंद्र मोदी यांच्या आईचा अपमान केलेला आहे, हे सर्व महिलांचा अपमान केल्या वतीने आहे. असा राजकारण चुकीचं कोणीही करू नये, असा आमच्या महिला आघाडी तरी वतीने ह्या गोष्टीचा निषेध करतो.